नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजपासून आम्ही तरवो काढतो आणि तरवो काढतो त्याच्यामुळे पाण्याची पण गरज लागते आणि उद्यापासून लावतलो. तर पाण्याचो जरा आम्ही बंदोबस्त करू गेलेलो. खाली जाता म्हणजे जी झरी आहात जी तुमका पोळांच्या घराच्या इथे दाखवली तिथून जाता पाणी, पण एकदम खाली जाईपर्यंत बारीक होता, कारण त्या जमिनी म्हणजे मातीचो पाट असल्यामुळे काय होतं, पाणी मुरत मुरत जातं आणि वरचं पाणी कोण काय आणूक बघत नाही, कारण तिची कंडिशन अशी हा पाटाची की हे बघा, हे जुनो पाट होतो ना सिमेंटचो, आता आम्ही वरती इलो एकदम बागेत. हे इथून हे बघा, इथून हे जुनो पाट होतो आणि जुनो पाट होतो त्याच्यामुळे त्याका बरीच वर्ष झाली, पूर्ण माका वाटतं बरीच, आता वर्ष मी सांगू शकत नाही पण भरपूर वर्ष झाली. इकडे प्रतीक आहे माझ्या बरोबर बघा. आणि हे जर पाणी येतं ना वरसून तर भरपूर मोठा, पण या पाटामुळे कोण वरती नेऊ केऊ बघत नाही, म्हणजे माणसं पण किती आळशी झाली आहेत बघा. पाट वगैरे हे करूचा हा तर ते का वाडीतल्यांनी लक्ष देऊन तो पुन्हा एकदा डागडुजीसाठी ग्रामपंचायतीत हे करायचं असं हे करू शकतात, पण बघू आता काय करतात ते, कारण याची कंडिशन तर खूपच बेकार झाली आहे, त्याच्यामुळे पाणी खाली जात नाही, पाटाच्या साईडने पूर्णपणे बाहेर पाणी जातं. तर आम्ही जरा वेळ पाट घेतो साफ करून आणि बघतो पुढे पुढे कसा कसा जाता आता पाणी. हे बघा, हे पूर्णपणे ना घाण साचल्यामुळे आणि हे दगड साईडचे गेल्यामुळे पाणी इकडे जातं या साईडला, पाटान या साईडला जाणार नाही. पाणी खूप आवरून इकडून पिण्याचा वगैरे पाणी आता वरती तिकडे जरी तळी मारलेली आहे. हे बघा, पाटाची ना अशी कंडिशन झाली हा. असं असं टाक, आडवं टाक, हळू टाक. साईडचे सगळे दगड आहेत ना ते सगळे एकदम म्हणजे पूर्णपणे गेलेले आहेत, कारण तो पाटच जुनं झालो त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही, दगड ते राहणारच नाही. आणि खेकडे वगैरे असतात ना ते पूर्णपणे हे दगड म्हणजे माती वगैरे हे करून करून ना पोखरून ते सगळे माती धोंड्याखालची गेलेली आहे.
हे पाणी आता बाहेर जाता पाटाच्या, पण त्याका आता काय पर्याय नाही हा. कारण माती तेवढी घालून रवणार पण नाही. काय करतो आम्ही, तिथे पाटा तिथून दगड काढतो आणि त्यात पाणी परत पाटात घालतो, म्हणजे पाणी इकडे बाहेर वेस्ट होणार नाही. <coughs> हो बघा, किती कचरा होतो बघा पाटा. हो हो इथून दगड काढलं ना का ह्या पाणी परत इकडे येताला आतमध्ये पाटात, म्हणजे त्या फुकट बाहेर जायचा नाही. हम्म चला खाली काहीतरी तुम्ही चला. हो का, हो पतेरो किती हा बघा, आधी तो पतेरो काढ.
पाईप काढल्या.
हा पाईप वरच ठेव, वरच ठेव. हो वर ठेवलं तर थंयसून नंतर लाव होयो तो पाईप खाली टाक थोडं. हो केवढा पाणी जाता बघा. तो दगड हय लाव गयो तो तो हय ठेव गयो, तो पत्तेरो टाक खाली. हे बघा इथून या परत या असं पाणी इथे दगड काढल्यामुळे इकडे जाणारा पाणी तर बंद झाला आणि त्यात पाणी परत पाटाक लागला. तेवढा आता पाणी जाता बघा. हे बघा, वरून आता तेवढा पाणी बघा खाली येता. आणि इथे जरा जास्त हे करू बघा, कारण काय झालं इथे सगळी थोडं सकल भाग असल्यामुळे ना थोडी माती बीती येऊन हय साठली आहे, त्याच्यामुळे थोडासा हय व्यवस्थित करू बघा. हे बघू शकतास. हो हय जरा माती साठल्यामुळे ना थोडं हे झाला. तर आधी हा मी करून घेतो. तर का मोबाईलवर व्हिडिओ काढू काय कोण नाही, त्याच्यामुळे आधी करून घेतो आम्ही. पाटाची दुरावस्था किती झाली आहे बघा. इकडे पण आता वरती तुम्ही बघितला काय झालं आता, आणि या खाली बघा काय झालं. हे बघा आमचे सगळ्यात जाणते माणूस, सगळ्यात म्हणजे सगळ्यात जाणते माणूस आमचे डिग्या नाना हा, आणि तेलियान तो बाबा, बाकी आता कोण रवले नाहीत ना रे. आणि हे आता आमका नवीन माणूस जॉईन झालो, पाठ साफ करूया. किती गच झाला आता बघा. हो किती जोरात पाणी जाता बघा. इकडे ही पोळांची घरा, इकडे आपला ब्राह्मण देवाचं मंदिर आहे, दिसत नाही झाडी वाढले. भाऊ इलो कोयतो घेऊ साफ करू.
आता ह्या आणि झरीचं दोन्ही पाणी कशी एकत्र झाली ना तर पाणी भरपूर जोरात येतं याबरोबर. आता वरसून आता केवढा येता बघा, वरसून अजून वरती येतात तेवढा मोठा येऊ शकतो, पण तो पाट बरोबर नसल्यामुळे तर जिरत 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 येता. ही असंच पोळांची घरा आणि हय जरा प्रॉब्लेम मोठो झालो, कारण दगड जरा ना एकदम लूज झाले, ते वर्षापेक्षा कमी हा, पण इकडे भरपूर पाणी जातं. ह्या बघा सगळ्यांना निघाला इकडे. हो इकडे ह्या पाणी थंयसून जरा नेताना मुशीवर जरा प्रॉब्लेम हा रस्त्याच्या पलीकडे. बघूया आता केवढा जात आता. इकडे ना तरवो काढतो तो बघा हेंचो कोणतो बघा काकाचो ना तुझो काढतो. हा शंकर भाऊ तो इकडे ना तरवो काढतो तो बघा. नाश्ता काय आणलं? चाय कोणा भैया? बघा तिकडे ब्राह्मणाचं मंदिर आहे, इथे भाऊन तरवो पेरल्या ना, तरवो काढतो आणि आम्ही इकडे पाटसाफ करतो. ही हय झर हा, इकडे ह्यो वरती सड्यावर जाऊ रस्तो गेलो हा. आणि इकडे जरा पाईप ना तो बारीक घातलेलो हा, त्याच्यामुळे त्याच्यातून परत ह्यो पाण्याचा जो पाईप गेलो ना तो त्याच्यातनंच घातला नाही. त्याच्यामुळे काय झालं ते आता पाईपातनं कितीसा पाणी जाता आरपार, तर बघू काय आधी. हे लय लयच जाम झालं. मूस पाईपाची हे आता मी असो किरणपाट पुढे गेलो. तिकडून आता वरसून आणलं पाणी ना पुरा, तर आता इथून या पाईपात ना बघा एवढा इला खाली. आता जरा खालचा हात आहे थोडासा तेवढाच राहिला, बाकी थंयसून जरीवरनं नेलेला पाणी. मेन पाणी खायचा ह्याच होता, कारण इकडून वरसून मोठा येता पाणी, झरीचा काय जेवढ्याक तेवढा येता आणि तेवढ्या ह्याच्यात पटापट काय काम होणार ना. ट्रॅक्टर वगैरे असला तर पाणी पट भरपूर लागतं आणि पटापट कोपरे भिजाक होय. होय हे झरीचं आहे ही मूस आहे ना गडगो त्याच्या खाली नाही येत. आता खाली किती खाली काही दिसत नाही, खाली जाम झाला. आता कसं फसकन पाणी येताला बघा, पतेरो जाम झाल्यामुळे ना पतेरो दगड वगैरे सगळा बघा. आता केवढा इथं पाणी बघा, इकडे ह्या दोन्ही ठिकाणचं पाणी जॉईंट झालं आहे बघा. हे इकडे झरीचं येतं पाणी, झरीचा पण मोठा हा पाणी, पण तर काय होतं खाली ह्या पाटान जाऊन हे आमच्या इकडे काय मातीचो पाटा, त्याच्यामुळे ह्यो पण काय मातीचोच झालो हा. पण तर खाली जाईपर्यंत पूर्ण पाणी जिरतं आणि नुसतं झरीचं नेलं ना तर बारीक पाणी जातं. आता दोन्ही पाणी एकत्र झाल्यामुळे पाणी अजून जोरात जाताला आणि मग तेवढा खाली स्पीडने पाणी बरोबर जाताला. हे बघा, आम्ही आता इथे पोळ्यांच्या घराकडे गेलो, हे भाऊन कोपरे केल्यानं. आणि इथे आमका काय दिसलं बघा, हे चवईचा झाडा म्हणजे सेम केळीसारख्याच झाड असतं. केळीची पानं आणि ही पानं सारखीच असतात आणि सेम केळीच्या झाडाचाच प्रकार हा. आणि हे बघा, केळीच्या झाडाक जसं बोंड येतं ना तसाच ह्या चवईच्या झाडाक बोंड येतं. आणि हिची पण तुम्ही भाजी करून खाऊ शकतास. फक्त हे काय रानटी आणि आपण केळी लावतो ते घरगुती, त्याच्यामुळे हे पण तुम्ही खाऊ शकतास. आता आम्ही इलो हे करवड्यांच्या घराकडे आणि इकडे पण बघू शकतास तुम्ही, पाईप एवढो म्हणजे पाट एवढो खराब झालो ना, खाली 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 की अर्धा पाणी म्हणजे वरती एवढा पाणी असला ना मोठा तर खाली जाता जाता एवढा बारीक होता. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणचं पाणी आणलं तरच तर खालीपर्यंत जातला, नाहीतर तर तेवढा जावचा नाही. ह्यो सिमेंटचो पाट इथे सरलो, इथून खाली मातीचो पाट हा. आणि दोन ठिकाणचं पाणी असल्यामुळे आता एवढा तरी येता. पहिलं काल एवढा पण येत नव्हता, काल फक्त झरीचं पाणी होता. बघू शकतास हे पूर्ण खाली आमच्या याच्यामध्ये मातीचो पाटा. चला आता काय झालं, पाऊस येता, धमाको झाला, नाश्ता करतो आहे प्रतीक दमलो, पाऊस येता बघा, पाऊस दिसाचो ना. हम्म, ढग भरलेत बघा. जातो आता घराकडे, तरवो काढतो खाली, पाणी नाही पाणी नाही करत होती. आता बघतो पाणी किती येतं आता. आता आमच्या इथे तरव्यात पाणी आम्ही घेऊन गेलो, वरती गेलो. आता केवढं पाणी येतं बघा. चाल तर भिजवतं का का हा पाय हे होणार हा, त्याचा काय काय आणलं भिजवता, पाय दुखतोय ना हा. मग
<laughs>
हो का, इथे तरवो काढूक आमचो चालू केल्यानी मावशी हा, स्वप्नीलची आई, तुमचं एक तोंड दाखवत नाही. इकडे आवसा ह्यो ह्याचो हा बा तरवो कसलो कोमलचो. किती दिवसां किती दिवस झाले माझ्या लक्षात नाही, पण पूर्ण कापून होईपर्यंत एकशे वीस दिवसाचो म्हणजे चार महिन्याचो ह्यो तरवा. आणि इकडे ह्यो
हो, उद्या तेरा तारखेला महिना होतो.
तेरा तारखेला महिनो होतो म्हणता, म्हणजे काढूक काय हरकत नाही तसं. आणि इकडे ह्यो बेळ्याचो आणि तिकडे तो मित्रांनी दिलेला आणि तो आहे एक किलो, असे दोन आहेत. आणि ह्यो फिरता कोट घालून, कशाला फिरतोय?
भरपूरच झाला.
काय नाही रोहन
तू आणि मी.
बांधतात कशी तर दाखव.
नको वडू. कशाचं काय करू, चड्डी भिजणार.
आतापर्यंत ह्यो एवढं काढून झालो, अजून बरं असा तरी बरोच हा. हय फोडू वया मग त्याच्यात घेऊ गावताला.
पैसे नाही तर देशील.
तर मंडळी आता तुम्ही बघितला तर वो काढतात तो. उद्या आमची लावणी असा, उद्या आता बघू ट्रॅक्टरवर असा, ट्रॅक्टर भेटला न भेटला त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तर व्हिडिओ आता तुम्ही बघितलात, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा.